हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, Karuna'skitchen या चॅनलवर. आज आपण बनवत आहे नवरात्र स्पेशल उपवासाचा स्पंज डोसा. मऊ लुसलुसीत छान लागतो खायला आणि पटकन होतो. रोज तेच तेच साबुदाणा खिचडी भगर खाल्ल्यापेक्षा हे खूप छान लागतं आणि नवीन काही. एक वाटी भगर घेतला, अर्धी वाटी साबुदाणा घेतला आणि ते पाण्याने स्वच्छ धुवून भिजू घातलं. पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आधी भगर निसून घ्यायचा, त्यात खडे असतात बारीक बारीक, ते काढून घ्यायचे, नाहीतर ते दाताखाली आले कचकच लागतं. स्वच्छ धुवून घेऊन एका तासासाठी भिजू घातलं आहे. हे बघा, एका तासानंतर हा साबुदाणा भिजलेला आहे, भगरही भिजली आहे आणि हा आपण मिक्सरला वाटून घेऊ. त्यात एक बटाटा टाकला सोलून बारीक करून, जसं तिखट लागेल तशा 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात मी आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं. त्यात शेंगदाण्याचा कूट टाकला थोडा, 1-2 चम्मच टाकायचा. आणि हे बघा, हे बारीक बारीक असं झालं आहे. आणि चवीपुरतं आपलं मीठ टाकायचं, सेंधी मीठ टाकलं आहे मी. तुमच्याकडे कोथिंबीर जर चालत असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. इनो सोडा काहीच वापरायचा नाही याच्यात. छान होतात आणि झटकेपट होतात, मुलांनाही आवडतील. हे बघा, डोशाच्या तव्याला तेल लावून घेतलं आणि बॅटर टाकून घेतलं. तुम्हाला जेवढा मोठा पाहिजे तेवढा तुम्ही करू शकता. मी मीडियम साईजचेच केले आहेत. छान त्याला छिद्र पडले आहेत, स्पंज चांगला आला आहे, मऊ लुसलुसीत होतात छान. आणि पटकन होतात, जास्त वेळ पण लागत नाही. आपण हे दह्यासोबत चटणीसोबत खाऊ शकतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.